कवलापुरातील पेठभाग माळकर गल्ली इथं श्री संत संताजी जगनाडे महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तेली समाजाचे संत श्री संताजी जगनाडे महाराजांची आज आठ डिसेंबर रोजी चारशेवी जयंती साजरी होतीये. या निमित्तानं कवलापूर इथं समस्त तेली समाजाच्या वतीनं पेठभाग कवलापूर माळकर गल्ली इथं श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कवलापूर येथील तेली समाजातील सर्व बांधव व भगिनी उपस्थित होते. तसेच कवलापूर विकास सोसायटीचे माजी चेअरमन रवींद्र पाटील यांनीही उपस्थित राहून संताजी जगनाडे महाराजांना आदरांजली वाहिली. याप्रसंगी तेली समाजाचे ज्येष्ठ नागरिक श्री सदाशिव शिवराम माळकर, श्री नीळकंठ पांडुरंग माळकर, श्री गंगाधर महादेव माळकर, श्री जयपाल महादेव माळकर, अशोक माळकर तसेच लिंगायत तेली समाज कवलापूरचे अध्यक्ष विजय सदावरे, विनायक सकपाळ समाजाचे खंदे कार्यकर्ते संतोष अण्णा माळकर, बबन बनसोडे व राहुल माळकर तसेच युवा कार्यकर्ते राजू बनसोडे, संतोष राजमाने, बबन बनसोडे, चंद्रकांत राजमाने, मिलिंद माळकर, सागर माळकर, विवेक माळकर, गणेश माळकर, केदार माळकर, शीतल माळकर, रवींद्र माळकर, दीपक माळकर, प्रवीण माळकर, शार्दूल माळकर व अन्य कार्यकर्ते सर्व उपस्थित होते. यावेळी समाजाचे ज्येष्ठ श्री सदाशिव माळकर यांनी बोलताना श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्याबद्दलची माहिती दिली. जगद्गुरू संत तुकाराम मुखोद्गत असणारे सर्व अभंग व गाथा लिहिण्याचं काम ज्या संतांनी केलं, ज्या जगद्गुरू तुकोबारायांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली, ही माहिती समाजाला माहीत आहे. परंतु दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा तुकाराम महाराजांची गाथा आज गायली जाते. ही गाथा जिवंत ठेवण्याचं काम ज्या संतांनी केलं ते म्हणजे संत जगनाडे महाराज, ज्यांना अभंग लिहित असतानाही सर्व अभंग तोंडपाठ असायचे. त्यामुळं ही गाथा पुनर्जीवित करण्याचं काम श्री संत संताजी जगनाडे यांनी केले. आज ते आमच्या तेली समाजाचे आहेत आणि त्या समाजात आम्ही जन्माला आलो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्या संताजी जगनाडे महाराजांची आज आपण जयंती साजरी करत आहोत. या निमित्तानं तेली समाजातील युवा कार्यकर्त्यांना त्यांनी प्रेरित करत आपले विचार मांडले. यानंतर सर्व समाज बांधवांना चहापान करत कार्यक्रमानं सांगता झाली.